नमस्कार मित्रमैत्रिणींनो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे दिवाळीचा महत्त्वाचा दिवस लक्ष्मी पूजेचा अर्थात अश्विन अमावस्येचा या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि आपल्यासाठी वास्तूसाठी सुख समृद्धी ऐश्वर मिळावं म्हणून प्रार्थना केली जाते यंदा अमावस्या ही तिथी दोन दिवसात विभागून आल्यामुळे गेल्या वर्षीप्रमाणेच याही वर्षी लोकांच्या मनात लक्ष्मीपूजेसंदर्भात संभ्रम निर्माण झाला आहे मग पंचांगानुसार लक्ष्मीपूजनाची तारीख आणि मुहूर्त पूजाविधी चला जाणून घेऊया वीस 20 ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी अमावस्या तिथी सुरू होत आहे तर एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांनी अमावस्येची समाप्ती होणार आहे ही तिथी सोमवारी सुरू होत असल्यानं सोमवती अमावस्या म्हटली जाईल मात्र लक्ष्मीपूजेचे नियम असे आहेत वीस ऑक्टोबर रोजी प्रदोष काळात अमावस्या सुरू होत असल्यामुळे ही तिथी व्याप्त असून दुसऱ्या दिवशी तीन प्रहारापेक्षा अधिक काळ अमावस्या तिथी मंगळवारी एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी लक्ष्मीपूजन करणं शास्त्रसंमत आहे तसंच अमावस्या आणि प्रतिपदा या दोन्ही तिथीच्या योगावर सायंकाळी प्रदोष काळात अर्थात सूर्यास्तानंतर सुमारे दोन तास चोवीस मिनटे या कालावधीत लक्ष्मीपूजन करावं असं सांगितलं जातं प्रदोष काळात पूजा ही अमान्य मानली गेली आहे वीस ऑक्टोबर रोजी प्रदोष काळ असल्यामुळे अमावस्या तिथी प्रदोष व्याप्त असणार आहे या उलट एकवीस तारखेला प्रतिपदा अर्थात रुद्िंगण होणारी तिथीने व्याप्त असलेली अमावस्या लक्ष्मीपूजेसाठी योग्य असेल असे धर्मसिंधू ग्रंथात म्हटले प्रदुष्काळ भगवान शिवशंकरांच्या पूजेसाठी सर्वात शुभ मानला जातो वेद पूजा केल्यास त्याचे महत्त्व हजारपट वाढते तर लक्ष्मीपूजन तिथीला लक्ष्मीपूजेला महत्त्व दिलं जातं म्हणून प्रदोष काळात लक्ष्मीपूजन करणं योग्य ठरणार नाही असंही सांगितलं जात आहे आता काळ हा मोक्ष आणि अध्यात्मावर अधिक लक्ष केंद्रित करतो तर लक्ष्मीपूजन भौतिक सुख समृद्धी मिळवण्यासाठी केलं जातं त्यामुळे दोन्ही देवतांच्या उपासनेच्या वेळेस फरक ठेवला जातो आता लक्ष्मीपूजनासाठी स्थिरता आवश्यक आहे आता स्थिर लग्न म्हणजे स्थिरता दर्शवणारे योग देवी लक्ष्मीची पूजा अशा स्थिर मुहूर्तावर केली जाते जेणेकरून देवीचे घरात स्थिर वास्तव्य व्हावे आणि संपत्ती दीर्घकाळ घरात टिकून राहावी प्रदुष्काळ हा अस्थिर किंवा दोन काळांचा दिवस आणि रात्र काळातील मानला जातो जो धनाची स्थिरता मिळवण्यासाठी योग्य मानला जात नाही आता कर्मकांडात निश्चित वेळेचं महत्त्व आहे धर्मशास्त्रानुसार प्रत्येक देवतेच्या पूजनासाठी आणि त्या पूजनाचे पूर्ण फळ मिळवण्यासाठी एक विशिष्ट आणि शुभ मुहूर्त निश्चित केलेला असतो लक्ष्मी देवीचं आवाहन करण्यासाठी आणि तिची स्थापना करण्यासाठी जो शुभ आणि स्थिर काळ आवश्यक असतो प्रदो असतो प्रदोष काळात पूर्ण होत नाही त्यामुळे लक्ष्मीची कृपा आणि संपत्तीची स्थिरता मिळावी म्हणून पूजन प्रदोष काळानंतर स्थिर मुहूर्तावर करणं उचित मानलं जातं एकवीस ऑक्टोबर रोजी प्रदोष काळ असल्यामुळे अमावस्या तिथी ही प्रदोष व्याप्त असणार आहे या उलट एकवीस तारखेला प्रतिपदा अर्थात वृद्धिंगण होणारी तिथी तिथीने व्याप्त असलेली अमावस्या लक्ष्मीपूजनासाठी योग्य असेल म्हणूनच मंगळवार दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी लक्ष्मीपूजन करावं हे शास्त्रसंमत आहे या दिवशी सूर्यास्तानंतर सुमारे दोन तास चोवीस मिनटं या कालावधीत लक्ष्मीपूजन करावं असं सांगितलं आहे दीपोत्सव हा अबाल प्रिय आहे दिवाळीची वाट बघत तयारी करावी फराळ तयार करा सजावट करा रांगोळी दिवेभंत्या लावून रोषणाई करा या सणाचे पाच दिवस भुरकन उडून जातात पण या दिवसात तयार झालेल्या आठवणी ह्या वर्षभर पुरतात अशातच लक्ष्मीपूजन करून आपण वर्षभर आर्थिक वृद्धीची तजवीज करतो तुम्हाला व तुमच्या परिवाराला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा धन्यवाद